Manoj Jarange Patil आता पुन्हा नव्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. ते आता शेतकरी नेते होणार आहेत. आधी मराठा आरक्षण आंदोलक, मग धनगर आरक्षणाचे समर्थक, मुस्लिम आरक्षणाचे समर्थक, राजकीय नेते अशा विविध भूमिकांमध्ये महाराष्ट्र त्यांना पाहत आलाय. आता त्यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा प्रश्न हाती घेतला असून ते त्याच्यासाठी सुद्धा आंदोलन करणार असल्याचा इशारा त्यांनी कालच दिलाय. पण त्याआधी काल Manoj Jarange Patil यांना भेटायला मंत्री अब्दुल सत्तार शंभर गाड्यांचा फौजफाटा घेऊन गेले आणि त्यांनी अत्यंत यशस्वी अशी शिष्टाई केली अशी एक बातमी नुकतीच वाचनात आली. मनोज जरांगे यांनी अब्दुल सत्तार यांच्याशी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरही चर्चा केली, मराठा आरक्षणावरही चर्चा केली असाही त्यात उल्लेख होता. महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवारही आहेत आणि देवेंद्र फडणवीसही. मग मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर फक्त फडणवीसांना टार्गेट करायचं, शरद पवारांबद्दल ब्र अक्षरही बोलायचं नाही, हे राजकारण समजण्यापलीकडचं आहे. आज आपण Manoj Jarange Patil आणि त्यांनी वेळोवेळी बदललेल्या त्यांच्याच भूमिका यावरती बोलणार आहोत. तुमच्या आशीर्वादाने आम्ही दहा हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा लवकरच गाठू असा आम्हाला विश्वास आहे. Gheun Taak या यूट्यूब चॅनलवरचं तुमचं प्रेम असंच ठेवा. कृपया Gheun Taak या तुमच्या हक्का या चावडीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. Manoj Jarange Patil यांनी वेळोवेळी घेतलेल्या भूमिका आणि त्यांनी त्याच भूमिकेवर त्यांचाच युटर्न यावरती आज आपण बोलणार आहोत. पूर्वी एका चॅनलवरती एक मालिका यायची, त्याचं नाव होतं टिकल ते पॉलिटिकल आणि त्या मालिकेच्या टायटल सॉन्गमध्ये खूप छान ओळ होती, टिकल ते पॉलिटिकल आणि जे पॉलिटिकल तेच टिकल. आता मनोज जरांगे यांनी वेळोवेळी बदलत्या भूमिकेशी या ओळी अत्यंत चपकल बसणार आहेत. म्हणजे जे टिकल असं त्यांना वाटतं त्यावरती ते पॉलिटिकल खेळी करतात, मात्र त्यावेळेसच आपण कोणती भूमिका घेतली होती याचा त्यांना भानच राहत नाही, हे नक्की आहे. मनोज जरांगे यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली होती ती काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून. पुढे काँग्रेसबरोबरचा त्यांचा तो संसार फार काय चालला नाही आणि त्यांनी काँग्रेसशी फारकत घेतली. त्यानंतर मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना न मिळणारं आरक्षण त्यांना अस्वस्थ करून गेलं आणि मग त्यांनी मराठा आरक्षणावरती काम करायचं असं ठरवलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी रान उठवायला सुरुवात केली ती अंबड तालुक्यातल्या शहागडच्या उड्डाण पुलावर. तिथनं मग आंदोलन केलं की सरकार त्याची दखल घेतं हे जरांगेंनी ओळखलं आणि मग त्यांनी वेळोवेळी केलेली उपोषणं तुम्हाला आठवत असतील. आधी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी मनोज जरांगे यांनी भूमिका घेतली होती. त्यावर त्यांनी आंदोलन, अगदी उपोषणही केलं. मात्र त्यानंतर जरांगेंनी आपली भूमिका बदलली आणि मग ते मराठा आंदोलनाच्या भूमिकेतून युटर्न घेत कुणबी प्रमाणपत्राची त्यांनी मागणी केली. कुणबी प्रमाणपत्राच्या मागणीची सरकारनं दखल घेतली आणि कुणबी नोंदी गोळा करण्यात आल्या. मात्र पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी आपली भूमिका बदलली आणि ते ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं, म्हणजेच ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी त्यांनी मागणी केली आणि मग त्या मागणीला ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी तीव्र विरोध केला. मनोज जरांगेंना आपल्या भूमिकेचा विसर पडला असंही ते त्यावेळेस म्हणालेले होते आणि हा वाद चांगला चिघळला असल्याचं अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं सुद्धा होतं. मग आता ओबीसीतून मराठा आरक्षण मिळत नाही हे पाहून मग Manoj Jarange Patil यांची कदाचित चिडचिड झाली असावी आणि मग त्यांनी धनगरांना आरक्षणासाठी आपला पाठिंबा जाहीर केला. मुस्लिमांना आरक्षण मिळावं अशी आपली भूमिका आहे हेही जाहीर करून टाकलं.
मूळ विषय होता मराठा आरक्षणाचा, तो तसाच राहिला. मग मराठा आरक्षण मिळत नाही हे पाहून त्यांनी फक्त देवेंद्र फडणवीसांनाच का टार्गेट करायला सुरुवात केली हेही तुम्हाला माहिती असेलच. टिकणारं आरक्षण हवं असेल तर काय करायला हवं हे फडणवीसांनाच चांगलं ठाऊक असल्याची जाणीव त्यांना होती, कारण आरक्षणाच्या मुद्द्यावरून वेळोवेळी त्यांनी फडणवीसांशीच संपर्क साधला होता. पुन्हा एकदा त्याची झलक पाहायला मिळाली ती बुधवारी त्यांनी अब्दुल सत्तारांची घेतलेली भेट आणि त्यांच्या मोबाईलवरून फडणवीसांशी साधलेला संवाद. असो, मध्यंतरीच्या काळात लोकसभा निवडणुका लागल्या आणि जरांगेंनी कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार ते मराठा समाजानं ठरवलंय असा एक प्रकारे ब्लॅकमेल करणारा इशाराच राजकीय पक्षांना दिला. लोकसभा पार पडल्या, निवडणुका कोणत्याही असो काही निकाल हे धक्कादायकच लागतात हे वेगळ्याने सांगायची गरज नाही. मात्र यंदाच्या लोकसभेत याचा किंवा त्याचा कसा करेक्ट कार्यक्रम केला याचं क्रेडिट घ्यायला मात्र जरांगे विसरले नाहीत. त्या यशाने मग त्यांना वाट दाखवली ती विधानसभेत उमेदवार उभे करण्याची आणि आता मराठा आरक्षण घेण्यासाठी मला राजकारणात उतरावं लागेल असं विधान करत जरांगेंनी राजकारणात उतरण्याची तयारी दाखवली. हजारो मराठा बांधवांचे जे विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहेत त्यांचे इंटरव्ह्यू अंतरवाली सराटीत घेण्यात आले. आता जरांगे पक्ष स्थापन करतील असं वाटलं होतं, मात्र जरांगेंनी पुन्हा एकदा आपली भूमिका बदलली. विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यावर आपण पुढचं पाऊल उचलणार असल्याचं जरांगे म्हणताना पाहायला मिळाले. ऑगस्ट महिन्यात राज्यात पूरस्थिती उद्भवली, मग जरांगेंना आयतं कोलीत मिळालं आणि ते शेतकऱ्यांच्या बांधावरती गेले. शेतकऱ्यांना मदत मिळावी असा स्टँड त्यांनी घेतला. याबाबत त्यांना विचारलं तर ते म्हणतीलही की मराठा शेतकरी मोठ्या प्रमाणावरती आहेत. मात्र त्यांचं हे विधान एखाद्या राजकारणाच्या विधानासारखं असणार यात शंका नाहीये. राज्यात मराठा आरक्षणाचा कैवारी म्हणून Manoj Jarange Patil यांना पाहिलं गेलं खरं, मात्र जरांगेंनी वेळोवेळी सरकारला कोंडीत पकडलं किंवा सरकारला धमकावलं. मराठा आरक्षण हा विषय तसा झुलत राहिला आणि विधानसभा होऊन गेल्यानंतर सुद्धा मराठा आरक्षण हा विषय असाच झुलत राहील आणि जरांगे त्याला हवा देत राहिले तर आश्चर्य वाटायला नको. कारण काय आहे की आजही निवडणुका म्हटल्या की विकासाच्या नावावर कोणीच बोलताना दिसत नाही. निवडणुकांच्या काळात जातीपातीचं राजकारण पेटून उठतं, शेतकऱ्यांचे प्रश्न, आत्महत्या, बलात्कार यावर फारसं कोणी बोलताना दिसत नाही. एकाही नेत्यानं गेल्या पाच वर्षात आपण काय विकास केला यावर सांगितलेलं आठवत नाही की त्या केलेल्या कामाच्या जोरावरती तो नेता मतं मागताना सुद्धा दिसत नाही. मनोज जरांगे यांची वेळोवेळी बदलती भूमिका मराठा समाजासाठी घातक आहे हे Gheun Taakची टीम गेल्या कित्येक व्हिडिओजच्या माध्यमातून सांगत आली आहे. त्यावर येणाऱ्या प्रतिक्रिया सुद्धा म्हणजे तू किती घेतले, तू समजावणार का आम्हाला, अशा प्रतिक्रिया हैराण करणाऱ्या आहेत. मात्र आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम राहणार आणि जे खरं आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार. Jarange Patil यांच्या वेळोवेळी बदलणाऱ्या भूमिका तुम्हाला पटतात का? मराठा आरक्षणासाठी जरांगे खरंच अभ्यास करून मैदानात उतरले आहेत का? फक्त आंदोलनं केली की मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.